राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा अमळनेरमध्ये पोहोचली आहे. जनसन्मान यात्रेला चांगला प्रतिसाद मिळतोय. Sunil तटकरेंसह कार्यकर्त्यांची उपस्थिती या ठिकाणी पाहायला मिळाली. जनसन्मान यात्रेचा आजचा पाचवा दिवस आहे आणि समारोप होणार आहे. ही यात्रा आता अमळनेरमध्ये पोहोचलेली आहे. बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पोलिसांच्या चोख बंदोबस्तामध्ये ही रॅली निघालेली आहे. महिलांसाठी, मुलींसाठी, शेतकऱ्यांसाठी ज्या योजना सरकारने आणलेल्या आहेत त्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा राष्ट्रवादीचा हा प्रयत्न आहे आणि यासाठी जनसन्मान यात्रा ही निघालेली आहे आणि अमळनेरमध्ये आता ही यात्रा पोहोचली आहे. जेसीबीच्या सहाय्याने, जेसीबीच्या वरून या ठिकाणी आपण पाहतोय कार्यकर्त्यांकडून फुलांचा वर्षाव हा केला जातोय. पोलिसांच्या चोख बंदोबस्तामध्ये या ठिकाणी ही यात्रा निघालेली आहे. जंगी स्वागत या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं करताना आपण पाहतोय. Sunil Tatkare यांच्यासह कार्यकर्त्यांची उपस्थिती आपण पाहतोय. चांगला प्रतिसाद असा या यात्रेला मिळालेला पाहायला मिळतोय. अमळनेरमध्ये आता ही यात्रा पोहोचलेली आहे आणि या यात्रेदरम्यान अजित पवार यांनी त्यांच्यावर झालेल्या टीकेला उत्तर दिलंय. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा ही अमळनेरमध्ये पोहोचली आहे. या यात्रेदरम्यान बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा ही निघालेली आहे. अमळनेरमध्ये आता ही यात्रा पोहोचली आहे. जनसन्मान यात्रेला चांगला प्रतिसाद मिळालेला पाहायला मिळतोय. Sunil तटकरेंसह कार्यकर्त्यांची उपस्थिती या ठिकाणी आपण पाहिली.